रे मम वाया वाया जीव झुरे मम वाया वाया जीव झुरे मम वाया. शून्य दिसे मज सारी दुनिया, शून्य दिसे मज, शून्य दिसे मज, शून्य दिसे मज सारी दुनिया. जीव झुरे मम वाया, जीव झुरे मम वाया वाया जीव झुरे मम वाया. शून्य दिसे मज सारी दुनिया, शून्य दिसे मज, शून्य दिसे मज, शून्य दिसे मज सारी दुनिया. जीव झुरे मम वाया, जीव झुरे मम वाया वाया जीव झुरे मम वाया.
काय करायचं, काहीही सुचत नाही. मन एकसारखं विचारी बनलं की मनाची शांतता मनाला सोडून जाते की काय असा मनोभास निर्माण होतो. नयन कमलातून अश्रुधारा वाहतात, त्या अश्रूंचं मोल कोणाला कळणार आहे? तारुण्यात मी पदार्पण केलं आणि मी विवाहबद्ध झाले. आनंदाचा क्षण माझ्या जीवनात आला. विद्याधर यांच्यासारखे ज्ञानी ब्राह्मण पती म्हणून मला मिळाले आणि माझ्यासारखी भाग्यवती मीच असं मला वाटू लागलं. विवाह झाल्यानंतर प्रत्येक तरुणीला वाटत असतं एक ना एक दिवस आपण आई व्हावं. मलाही तेच वाटू लागलं, कारण मातृत्वाचे महान मंगल साक्षात्कारानं शहारावं हे सुख विवाही स्त्रीचं असतं. विद्याधर माझ्यावर प्रेम तर करतच होते आणि अशातच अशातच मातृत्वाची चाहूल मला लागली. मी त्यांना सांगितलं, त्यांना जेव्हा मी सांगितलं ना तेव्हा त्यांनाही एवढा आनंद झाला.
त्यांनी मला जवळ घेतलं, म्हणाले, सरस्वती सरस्वती, तू आई होणार आहेस, मी बाप होणार आहे. अगं हा किती आनंदाचा क्षण आहे. आणि त्या क्षणापासून तर मला ते जास्त जपू लागले, माझ्यावर प्रेम करू लागले. ते मला म्हणाले, कन्या होऊ दे किंवा पुत्र होऊ दे, पण तू आई होणार हाच मला आनंद आहे. काळ कुणासाठी थांबत नाही, क्षणाक्षणाला तो बदलत जातो. नऊ महिन्यांचा कालावधी कधी गेला हे माझं मलाच कळलं नाही. आणि भाग्याचा दिवस तो आला, आनंदाचा क्षण तो आला. असंख्य वेदनाने मी तळमळू लागले, पण मला माहिती होतं अनंत यातनानंतर तो क्षण आनंदाचा येणार आहे, मी आई होणार. आणि अशातच अशातच काय सांगावं, अनंत यातनानंतर तो क्षण माझ्या जीवनात आला आणि मी आई झाले. मी आई झाले हे हे त्यांना जेव्हा कळलं तेव्हा विद्याधर यांना सुद्धा आनंद निर्माण झाला. पण हा माझा आनंद अगदी क्षणाचा सोबती होता. माझा जो आनंद होता तो क्षणिक ठरला. मी एका पुत्राला जरी जन्म दिला तरी तो पुत्र, मी ज्या पुत्राला जन्म दिला त्या पुत्राला हातही नव्हते आणि पाय सुद्धा नव्हते.
आ
सरस्वतीनं एका गोळ्याला जन्म दिला, एका गोळ्याला जन्म दिला मी, तरी सुद्धा मी आई होते. त्या गोळ्याला तसंच मी उचललं, हृदयाशी कवटाळलं. क्षणिक मला आनंद निर्माण झाला. एवढ्यात एवढ्यात धनी तिथपर्यंत आले, स्वामी तिथं आले, पाहिलं की आपल्या पत्नीनं ज्या गोळ्याला जन्म दिलाय तो असा असा विकलांग नाही. नाही, ते रागाने बेभान झाले. मला म्हणाले, सर्वतर्क नाही, त्या गोळ्याला कवटाळू नका, दे माझ्या जवळ दे, दे, ते त्याचा गळा दाबून त्याचा मी घात करतो.
आ
गळा दाबून त्याचा घात करतोय हे त्यांचे शब्द ऐकले आणि काळजाच्या ठिकऱ्या ठिकऱ्या उडाल्या. हृदय विदीर्ण झालं माझं. नयन कमलातून अश्रुधारा वाहत असताना त्या अश्रूतून राक्षस निर्माण होऊन मला ओरबडतंय की काय असा मनोभास निर्माण झाला. मी त्यांना सांगितलं, नको नको असं नाही करू, मी आई आहे त्याची. तो विकलांग जरी असला तरी सुद्धा तरी सुद्धा मी मी आई आहे, तो माझा बाळ आहे.
आणि अशातच मी माझ्या बाळाचं संगोपन करू लागले. हा हा म्हणता म्हणता कालावधी पुढे सरकत होता, कारण काळ कोणासाठी थांबत नाही आणि निसर्ग कुणाची वाट पाहत नाही. अंग अंग फुलवीत तो येतोच. जसं नऊ महिन्याचा कालावधी पूर्ण होऊन प्रसूत काळाच्या अनंत यातना भोगून एका बाळाला जन्म दिला, त्याचप्रमाणे तो बाळ जन्माला आल्यानंतर आज बावीस वर्षांचा कालावधी कसा माग पडला. त्याला हात नाहीत म्हणून मी माझ्या हातानं त्याला भरवत. एक मात्र एक मात्र सांगावंसं वाटतं ते म्हणजे परमेश्वरानं जेवढं मला ज्ञान दिलं नाही, या आईला ज्ञान दिलं नाही, तेवढं माझ्या बाळाला ज्ञान आहे. पांडुरंगाचं नामस्मरण कुणाच्या मुखातून ऐकलं तर तो पांडुरंग पांडुरंग म्हणू लागतो. रात्रीच्या वेळी कुठे कीर्तनाचा कीर्तनाचा नाद, कुठे आवाज ऐकू आला तर मला म्हणतो, असं धडपडत माझ्याजवळ येतो आणि म्हणतो, आई आई कुठेतरी कीर्तन चाललंय का, मला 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 ते ऐकायचंय. मग एवढ्या मोठ्या त्या त्या माझ्या बाळाला, या गोळ्याला अशी मी पाठीवर घेते आणि रात्रीच्या अंधारात चालत राहते. कुणालाही मी कळू देत नाही. याचं कारण याचं कारण त्यांना हे नाही आवडत, माझ्या स्वामींना हे आवडत नाही. आता तर तो स्वामी स्वामी आमच्या घरी आले ना, या गृही आले की तू जवळ सुद्धा येत नाही, कुठेतरी दडीवरच बसतो. कारण अजूनही तेच सांगतात ते, एवढा मोठा जरी झाला तरी एक ना एक दिवस मी त्यांना ठार मारीन, त्याचा मी घात करीन. काय करणार, या पुढील दिवस कसे जाणार आहेत? माझा बाळ मोठा झाला, त्याच्या वयाची जी बालक होती तरुण झाले आता, आणि ते विवाहबद्ध झाले. पण माझ्या पोराला कोण देणार आहे आपली कन्या? कुठल्या आईला असं वाटेल की आपली आपली कन्या एका गोळ्याच्या अशी गळ्यात बांधीन म्हणून? कुणी आई एकच म्हणेल, कारण अशा एका गोळ्याला देण्यापेक्षा आपली कन्या कुठेतरी विहिरीत लोटून देईन, एका आडात लोटून देईन. पण नाही नाही, माझं बाळ मला हवंय. माझ्या बाळाचं पुढचं आयुष्य मला मला कळलं ना की त्याचं काय होणार. असं वाटू लागलं की शब्द निशब्द होतात, श्वास निश्वासून जातात आणि अंतरीचं मन मला एकच सांगत, अंतरी जे साठले ते आज नयनी दाटले, अंतरी जे साठले ते आज नयनी दाटले. शब्द पंक्ती मूकतेच्या, शब्द पंक्ती मूकतेच्या वदुनी जावे वाटते. अंतरी जे साठले ते आज नयनी दाटले. अंतरी जे साठले. श्वास निश्वासून जाती, शब्द ते निशब्द होती.
काय काय गणपती.
श्वास निश्वासून जाती, शब्द ते निशब्द होती. आसवांच्या सिंचनाने, आसवांच्या सिंचनाने पुसून टाकू वाटते. अंतरी जे साठले ते आज नयनी दाटले. अंतरी जे साठले ते साठले ते साठले.
सरस्वती, अगं सरस्वती, काय ग? केव्हापासून हाका देतोय तुला मी?
आ
काय चुकलं की काय तुझे?
आ
झालं समाधान तुमचं? समाधान झालं तुमचं? हा लपता प्रहार करून जर तुमचं समाधान झालं नसेल ना, मारा, आणखी मारा मला.
आणखीन पर्यायच उरला आहे. आज तुझ्यामुळे आणि जन्माला घातलेल्या त्या पोरामुळे सारीकडे माझी निंदा होते. या सर्वस्वाला जबाबदार तू आहे सरस्वती, तू आहे.
मी काय केलं हो मी?
त्या लुळ्या पोराला जन्म दिलास, ज्याला हात नाही, ज्याला पाय नाही, तो लुळा पोर तुझ्यामुळे आतापर्यंत जगलाय, म्हणून तूच सर्वस्वाला कारणीभूत.
लोळ्या पांगळ्याला जन्म देणं हा माझा अपराध आहे. जगातील अशा कुठल्या आईला वाटत असेल की आपल्याला जे अपत्य होणार आहे ते असं पांगळं व्हावं?
हम्म.
प्रत्येक आईला एकच वाटत असत, आपल्याला जन्माला येणारं बालक सुदृढ असावं, ते सुंदर असावं, गोंडस असावं. अहो, तो लोढा पांगळा जन्माला आला हा माझा दोष नाही, हा तुमचाही दोष नाही आणि माझ्याही बाळाचा दोष नाही. हा पूर्व संचिताचा खेळ आहे. हे मी तुला तुम्हाला सांगायला नको.
पूर्वसज्जे पहा, अगं पहा, रीती वृत्ती झोळी घेऊन मी तुझ्यापर्यंत आलो. मला पाहता क्षणी प्रत्येक जण आपला दरवाजा बंद करतोय आणि माझ्याजवळ बोट टाकून म्हणतोय, हाच तो हात पाय नसलेल्या लुळ्या पोराचा बाप पापी. मी पापी आहे का सांग? या पोरामुळे मला दूषण ऐकावी लागतंय.
समाज, हा समाज तुम्हाला सांगतोय की हा लोळ्या पांगळ्याचा बाप आहे आणि म्हणून तुमची भिक्षुकी बंद केली.
हो. हम्म. हो.
नाही हो, जीवनाचं जर सोनं करायचं असेल, जीवनाचा जर अर्थ आपल्याला कळायला हवा तर फक्त समाजाकडे पाहून आपलं जीवन जगण्यापेक्षा परमेश्वराचं नामस्मरण महत्वाचं आहे हे मी तुम्हाला सांगायला नको.
हम्म.
कारण कारण तुम्ही जर काही चांगलं करत असाल तर हा समाज सांगेल की तो वाईट करतोय म्हणून, आणि एखादी जर तुम्ही वाईट गोष्ट करत असाल तर तो समाज सांगत तो समाज तुम्हाला सांगेल की तू काहीतरी चांगलं करतोयस म्हणून.
बर.
तेव्हा
सरस्वती, आतापर्यंत तू आणि तो लुळा जगला याला कारणीभूत हा समाज आहे. आज तुमच्यासाठी प्रत्येकाच्या द्वारावर जाऊन भिक्षा मागतोय, पण आज तोच समाज मला लाथाडतोय. चावडीवर गेलो, गल्ली बोळात ब्राह्मणाच्या वाडीमध्ये सारीकडे एकसारखी निंदा होते. या सर्वस्वाला कारणीभूत तो लुळा पोर आहे, म्हणून तो संसारात नको आहे.
नाही नाही,
त्याला संपव, संपव सरस्वती, संपव.
काय बोलता तुम्ही, काय बोलता तुम्ही?
हे खरं सांगतोय मी तुला. होय.
कुठे गेला तुमचं ज्ञान? का असे तुम्ही त्रागा करून घेता? का अज्ञानी बनलात तुम्ही?
एक ज्ञानी ब्राह्मण असून सुद्धा आपल्याला जो पोर जन्माला आला तो असा विकलांग अवस्थेत आहे, एक लुळा पागळा म्हणून म्हणून तुम्ही तुमची निष्ठा का सोडली? असं करू नका. परमेश्वर कधीतरी आपल्याला सुखाचा मार्ग देईल.
हम्म.
आणि तुम्ही जर म्हणत असाल तो पोर त्याच्या पुढे जर असं होत असेल आणि म्हणून तुमच्या मनात वाईट विचार आला असेल, नाही नाही, मी मरेपर्यंत त्याच्यावर प्रेम करणार आहे. मी मरेपर्यंत त्या माझ्या माझ्या बाळावर प्रेम करणार आहे,
सरस्वती, ज्या पोरामुळे आज उपासमार आमच्या जवळ आलाय त्या पोराबद्दल एवढी आपुलकी वाटते तुला, तू समाजाला वाईट म्हणते.
कारण मी आई आहे.
आई,
डोळे मिटेपर्यंत प्रेम करते ती आई असते हो.
हम्म
आई कुठल्याही मुलाकडे कधी कधीच स्वार्थी भावाने पाहत नाही.
बरोबर.
एखाद्या मुलानं जर आईवर लाथ मारली ना तरी ती सांगत असते, बाळ माझा बाळ चांगला आहे, पण आजच असं काय झालं, देवा त्याला सुखी ठेव रे, असं जी म्हणते ना ती आई असते.
हम्म हम्म
मी आई आहे हो. आणि किती जरी माझ्या पोराला कोणी वाईट म्हटलं तरी सुद्धा शेवटपर्यंत मी एकच म्हणेन, माझा पोर चांगला आहे, माझं बाळ चांगलाच आहे.
सरस्वती, आतापर्यंत त्या लुळ्याचं प्रेत घेऊन मांडीवर रडलीस, ते जर तसं केलं नसतस तर एखादा सदृढ बालक जन्माला आला असता. बापाचं घराण्याचं नाव लौकिक केलं असतं. ज्याला मुळातच हात नाही, ज्याला पाय नाही, तो काय दिवे लावणार आहे सांग मला, काय दिवे लावणार आहे सांग. सरस्वती, मुलाबद्दल जर एवढी आपुलकी असेल तो मेल्यानंतर भलं मोठं थडग बांधतो अंगणात, नित्यशा दिवावात कर. त्याला जर समाधान वाटत नसेल तो मेल्यानंतर भली मोठी प्रतिमा लावतो मी द्वारावर, नित्यशा त्याच्याजवळ पाहून रडत बस, पण तो पोर संसारात नको. माझ्या मताशी सहमत हो.
नाही, काय करता तुम्ही? नका सगळे करू. अजूनही तुम्ही भानावर या, अजूनही अजूनही भानावर या.
ज्ञानी नाही मी, मी चांगला बनलोय. ऐक, आज या समाजामध्ये मानानं फिरतेस ती कुणामुळं?
स्वामी,
हम्म
तुमच्याच मुळे ना.
माझ्यामुळे ना?
हा,
माझं ऐकत नाहीस ना? मग कसली तू प्रतिमा तो फुस फुस
काय करता, काय करता तुम्ही?
फुसते कुंकू.
कुंकुम पुसता तुम्ही.
होय
तुम्ही मला वैधव्याच्या पंक्तीला बसवणार आहात.
होय,
जिवंत असून सुद्धा कुंकू म्हटल्यानंतर काय होणार आहे? मी विधवा होणार आहे का? नाही हो. हा समाज तुम्हाला कलंक लावेल, म्हणेल अरे एक विद्वान ब्राह्मण असून सुद्धा त्याने आपल्या पत्नीचं कुंकू पुसला, एवढा कसा रे हा अविचारी. मग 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 त्या समाजाला काय सांगणार आहात तुम्ही?
सरस्वती, अगं जिवंत असून मेलोय मी, मी मेलोय सरस्वती, या समाजापुढे मेलोय मी. म्हणून तो पोर माझ्या संसारात नकोय. तरी तुला मी सांगत होतो, ज्यावेळी तो लुळा पांगळा जन्माला आला, लहान असतानाच सांगत होतो माझ्याजवळ घे, त्याच वेळी त्याच्या नरडीचा घोट घेऊ कोणा कुत्र्याला अरण्यात नेऊन मेजवानी केली असती. आईची माया, प्रत्येक वेळी तुझ्या आईचे माया आडवी आली.
ही आईची माया जीवनाच्या अंतापर्यंत तशीच राहणार आहे हो.
काय करू
अजूनही मी तुम्हाला सांगते, जे तुम्ही काही करता हे खरंच वाईट आहे. यातून दुःख मिळणार. तुम्ही जर मन समजुतीने जगण्याचा प्रयत्न केला तर आनंद मिळणार आहे तुम्हाला, तुम्हाला सुख मिळेल, तुम्हाला आनंद मिळेल.
गाडी खावा,
जीवन कोणत्या पद्धतीने जगावं हे आपण ठरवायचं असतं.
गाडी खाऊ, गाडी गाडी खाऊ. नवीन घेतलं ना.
हा
गरिबीत मला साथ दिली, कुंडाच्या मांड्या करून आपण आपला संसार सारले.
हा हा
आज मारलं मी तुला सरस्वती, मी तुझं कुंकू, मी लावलेलं कुंकू माझ्या हाताने पुसायला गेलो.
मग बघ,
या सर्वस्वाला तो माझा जन्माला घातलेला मुलगा, मी त्याला वाईट म्हटलं.
पेढे खावा, पेढे.
नाही, असं नका म्हणू.
किती पापी आहे मी बाप. लुळा का असेना, अगं परमेश्वरानं दिला हे विसरलो, पण तूच माझ्या नेत्रामध्ये अंजन घातलं सरस्वती.
हा,
चुकलं माझं. या पुढं
तुम्ही बोलताय?
मी बोलतोय, माझ्या मुलाला मी कधीही वाईट बोलणार नाही.
हा, आता याच्या पुढे कधीच बोलणार नाही.
माझ्या भीतीनं आतापर्यंत मी इथं असताना तो झोपडीत कधीही येत नाही, मला माहित आहे.
हा,
पण आता याच्या पुढं हा बाप बदललाय,
म्हणजे म्हणजे माझ्यासारखंच प्रेम करणार त्याच्यावर?
मी प्रेम करणार.
विठ्ठला पांडुरंगा माय बापा.
सरस्वती,
हा
अगं बाप आहे मी, एवढा निष्ठुर कसा झाला कदाचित या समाजामुळे झालो असेल, पण मला आता पश्चाताप होतोय. माझ्यासाठी एक करशील तू?
स्वामी, तुम्ही काय म्हणत असाल तसं.
मग ऐक,
तुम्ही फक्त सांगा काय करू मी.
आतापर्यंत मुलाला कधी जवळ प्रेमानं घेतलेलं नाही. मुलगा समोर दिसला मी कठोर बनलो, पण आता माझ्यामध्ये बदल झाला हे त्या मुलाला आणि तुला समजलं पाहिजे. मी असताना तो इथे येत नाही, मी इथून दूर गेल्यावर तो इथे येईल.
हा,
मायेनं गोड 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 घास भरवतेस तू, आज मी तसंच करेन, इथून दूर जाईल.
काय तुम्ही आता दूर जाणार.
हो, दूर झाला मी गेल्यावर येणार आहे.
तुम्ही गेल्यानंतर माझा बाळ माझ्या जवळ येणार आहे. हा,
मग काय करतेस तू सांग मला.
मी नेहमी तो आल्यानंतर त्याला जवळ घेते,
वा,
त्याच्या पाठीवरून हात फिरवते आणि त्यानंतर मी माझ्या मायेनं त्याच्या मुखात घास घालते.
काय नाही ग
हा, आईच्या मायेनं, आईच्या ममतेनं हे मी करते सगळं. मग
सरस्वती, आई मुलाचं प्रेम, माझ्या लुळ्याचं प्रेम आईवर किती आहे हे माझ्या उघड्या डोळ्याला नाही पाहिलंय मी. आज मला पाहायचंय. भाग हा हा म्हणता दिवस संपेल, रात्र उजळ. रात्रीला सुरुवात झाल्यानंतर तो बाळ तुझ्यापर्यंत येणार आहे.
हा,
आईच्या मायेने त्याला जवळ घे, प्रेमाने त्याला दोन घास भरव, तुझ्या अमृत मांडीवर त्याचं डोकं घेऊन बस. त्याचा डोळा लागेपर्यंत तू त्याच्यासाठी अंगाई म्हण.
अंगाई सुद्धा मी गायची करीन मी तसं.
मला ते पाहायचं आहे.
तुम्ही जर म्हणत असाल तर बाळ आल्यानंतर त्याला जवळ घे, आईच्या ममतेनं घास भरव आणि अंगाई गीत गा. हा, मग हे सगळं केल्यानंतर ना त्याचा डोळा लागेल आणि मग
डोळा माझा माझा पोर कसा काय आईच्या मांडीवर झोपतो हे मला पाहायचंय. मी अंधाराचा आधार घेऊन जवळच उभा असेल, पण त्याचा डोळा लागला ना की मला इशारा कर.
आणि मग हा म्हणजे म्हणजे तुम्हाला खुणेनं बोलव मी, ते सगळं तुम्ही पाहिलंय ना, मग मी तसंच करीन. त्याला निद्रा लागली की मी तुम्हाला खुणेनं जवळ बोलवीन.
पण मी एकटा नाही, मी एकटा नाही तर माझ्याबरोबर एक निर्जीव वस्तू एक असणार आहे.
मग निर्जीव वस्तू ती कोणती हो?
हो, कोणती वस्तू? भला मोठा दगड, तो झोपलेला असतो.
नाही, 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 नका, असं नका करू, असं नका, नका, असं नका करू, नका, मी नाही असं करू देणार तुम्हाला.
आ आ
एवढे पर्याय तुझ्याजवळ ठेवले, पण प्रत्येक वेळी आईची माया आडवी आली. आज तीन दिवसाची मुदत देतोय मी तुला.
हा,
ऐक सरस्वती, एक तर तो लुळा तुला मिळेल, नाही तर तुझ्या सौभाग्याचा धनी. तीन दिवसात पूर्णपणे विचार करून उत्तर दे, आणि तो पोरच हवा असेल तर हा पती पुढे कधी झोपडीत येणार नाही.
स्वामी, काय म्हणाले? तीन दिवसाची मला मुदत दिली.
त्या तीन दिवसात मला एकच निर्णय घ्यायचा आहे. एकतर माझा बाळ या आमच्या गृही राहील, नपेक्षा माझं सौभाग्य म्हणजे तो जर इथं असला तर ते येणार नाहीत, म्हणजे माझं सौभाग्य मला नाही. नाही देवा, हे विधात्या माय बापा परमेश्वरा विठ्ठला पांडुरंगा, माझं सौभाग्य मला हवं आणि माझं बाळही मला हवा, माझं बाळ मला हवंय आणि माझं सौभाग्य.
दैवयोग प्रारब्धा, दैवयोग प्रारब्धाचा.